नमस्कार, Smita'scloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. भाजी करायचा कंटाळा आला असेल किंवा टिफिनला देण्यासाठी सुकी भाजी नसेल किंवा अगदी पाच मिनिटात तोंडाला चव येणारा पदार्थ बनवायचा असेल तर झटपट बनवा चवीला अप्रतिम लागणारी kandychi Chutney. Recipe खूप सोपी आहे आणि खूप कमी साहित्यात होते. गॅसवर तवा किंवा पॅन ठेवा. चटणी बनवण्यासाठी किती कांदे घेतले आहेत त्यानुसार तेल टाका. तेल तापलं की त्यात प्रथम अर्धा छोटा चमचा मोहरी टाका, एक छोटा चमचा जिरं टाका. इथे मी तीन मोठे कांदे कट करून घेतले आहेत. तीन कांद्यांचा विचार करूनच मी तेल घेतलं आहे. कांदे जरा लाईट ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम हाय ठेवली तरी चालेल आणि तेलाचं प्रमाण देखील खूप जास्त नाही, तुम्ही इथे बघू शकतात. कांदे लाईट ब्राऊन व्हायला सुरुवात झाली की गॅसची फ्लेम मीडियम करा. त्यात थोडे ताजे हिरवे मटार घाला. तसे ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी चालतील. आणि आवडीनुसार कोथिंबीर घाला. दीड ते दोन मिनटं फ्राय करून घ्या. कोथिंबीर जरा क्रिस्पी झाली पाहिजे, म्हणजे चटणी खूप छान लागते. आता गॅसची फ्लेम जरा लो करा आणि त्यात चवीपुरतं मीठ घाला. छोटा चमचा भरून किंवा थोडी जास्त तिखट घाला किंवा आवडीनुसार देखील तुम्ही घालू शकतात. तसेच चार ते पाच चमचे भाजलेल्या दाण्यांचं कूट घाला. मी चार चमचे कूट इथे घातलेला आहे किंवा थोडं अधिक घातलं तरी चालेल. एक मिनटं लो फ्लेमवर परतवून घ्या आणि अगदी अर्ध्या मिनिटासाठी गॅसची फ्लेम जरा हाय करा. चटणीचा जरा ठसका आला पाहिजे. ठसका आलेली kandychi Chutney खूप चविष्ट लागते. चटणीला ठसका आला की गॅस बंद करून घ्या. गरम भाकरी किंवा चपातीसोबत अतिशय अप्रतिम लागते. तसेच टिफिनसाठी देखील खूप छान ऑप्शन आहे. कशी वाटली रेसिपी ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर Smita'scloudkitchenला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.